जीवनात प्रत्येकजण कधी ना कधी अशा टप्प्यावर येतो जेव्हा काम करण्याची ऊर्जा संपल्यासारखी वाटते, काहीच करावेसे वाटत नाही आणि नंतर बघू हा विचार मनात वारंवार येत असतो. मात्र ह्याच वेळी पुढे जाण्यासाठी स्वतःला ढकलण्याची खरी गरज असते. यश कायमस्वरूपी नसतं, अपयश कायमचं नसतं. महत्त्वाचं असतं ते पुढे जात राहणं. स्वतःला प्रगतीसाठी तयार करायला आज आपण चार प्रॅक्टिकल गोष्टी शिकूया. पहिली गोष्ट म्हणजे मनाला शिस्त लावा. स्वतःला काम करण्यास भाग पाडा. स्वतःच्या मनाला ठाम आदेश देण्याची सवय लावा. जेव्हा तुम्ही मनाला आदेश देता तेव्हा तुम्ही मनावर नियंत्रण मिळवता. पण जेव्हा तुम्ही मनाचे मित्र बनता तेव्हा ते तुमच्यावर हुकूमत गाजवू पाहते आणि गोष्टी नियंत्रणाबाहेर जातात. अशा वेळी जीवन चुकीच्या दिशेने जाऊ शकतं. आत्मशिस्त ही तुमच्या ध्येयापर्यंत पोचण्यासाठी महत्त्वाची पायरी आहे. काही दिवस असे असतील जेव्हा तुम्हाला प्रेरणा जाणवणार नाही किंवा थकवा येईल, पण अशा वेळी शिस्त ही तुमची सर्वात मोठी साथीदार ठरते. म्हणूनच तुमच्या मनावर नियंत्रण ठेवण्याचा सराव करा. तुम्ही जर मनावर वर्चस्व ठेवले नाही तर ते तुम्हाला आपल्या इच्छांमध्ये अडकवून ठेवेल. मनावर नियंत्रण हा जीवनातील यशस्वी होण्यासाठी लागणारा महत्त्वाचा घटक आहे. एकट्याने काम करण्याची सवय लावा. यशस्वी लोकांमध्ये एक गोष्ट नेहमी दिसते, ते स्वतःच्या विचारांमध्ये गुंतून एकटे काम करायला शिकतात. एकांतात काम करताना तुमचं लक्ष अधिक तीव्र होतं आणि तुमचं काम अधिक प्रभावी होतं. दिवसातील सर्वात महत्त्वाचे काम पूर्ण करण्यावर भर द्या, जेणेकरून पुढच्या दिवशी तेच काम करावे लागणार नाही. निरर्थक लोक, नाती किंवा कामे यापासून दूर राहा. यामुळे तुमचा वेळ आणि ऊर्जा वाया जाणार नाही. दररोज नव्याने काही जोडण्यापेक्षा अनावश्यक गोष्टी काढून टाकणं जास्त महत्त्वाचं आहे. स्वतःची किंमत करा. स्वतःची ओळख आणि महत्त्व जाणणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही स्वतःचाच रिस्पेक्ट केला नाही तर जग तुमचं महत्त्व कधीच ओळखणार नाही. स्वतःच्या गुणदोषांबद्दल प्रामाणिक राहणं ही तुमच्या प्रगतीची पहिली पायरी आहे. तुमच्या ताकदीचा स्वीकार करा आणि तुमच्या कमजोरीवर काम करा. परफेक्ट होण्यासाठी नाही तर प्रामाणिकपणे स्वतःसाठी करा. लक्षात ठेवा, परफेक्शन अस्तित्वात नाही, पण सतत सुधारणा मात्र अस्तित्वात आहे. स्वतःमध्ये काय उणीवा आहेत याचा विचार करा, कारण यामुळे त्या सुधारण्याची सुरुवात होते. तुमच्यातील गुण ओळखा आणि त्याचा योग्य प्रकारे वापर करून पुढे जा.
आपल्या आतली ताकद बाहेरील यशाशी जोडलेली आहे, म्हणून स्वतःबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. स्वतःवर काम करण्याची सवय लावा. स्वतःवर दयाळू राहण्याचे लक्षात ठेवा. चांगले दिवस असतील, वाईट दिवस असतील, यश मिळेल, अपयश येईल, परंतु हे प्रत्येक क्षण तुमच्या गोष्टीचा महत्त्वाचा भाग आहे. स्वतःशी सहानुभूतीने आणि संयमाने वागा आणि लक्षात ठेवा की प्रगती ही वेळ घेणारी प्रक्रिया आहे. तुमच्या शरीराची आणि मनाची काळजी घ्या. चांगलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य हे तुमच्या ध्येय गाठण्यासाठीचा पाया आहे. स्वतःला प्रश्न विचारा. तुमच्या कृती, निर्णय आणि भावनांचे मूल्यांकन करण्यासाठी वेळ काढा. पुढच्या वेळी वेगळे काय करू शकतो? आपल्या अनुभवातून आपण काय शिकलो? दिवस कसा गेला? असे स्वतःला प्रश्न विचारा. आज कोणतं महत्त्वाचं काम पूर्ण झालं? कोणतं राहिलं? आज तुम्ही काय शिकले? कोणत्या चुका पुढच्या वेळी टाळता येतील? स्वतःमध्ये हरवून जा. स्वतःला इतकं सुधारण्यात गुंतवा की बाहेरचं जग तुमच्यासाठी उरणार नाही. सूर्यप्रकाश एकत्रित करून तो एका ठिकाणी केंद्रित केल्यावर कागदही जळतो. मनाची ताकद तुमचं आयुष्य बदलू शकते, फक्त तुम्हाला ती योग्य दिशेने वापरायला शिकायला हवी. प्रत्येक क्षणाला एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे हीच यशाची गुरुकिल्ली आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी एका वेळी एकच काम करण्याची सवय लावा. जर तुम्ही एकाच वेळी अनेक गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला तर कोणतंच काम परिणामकारक होणार नाही. किती विषय, किती धडे असोत, एका वेळी फक्त एकच निवडा. त्या गोष्टीवर पूर्ण लक्ष केंद्रित करा आणि ती पूर्ण करा. काम पूर्ण करणं महत्त्वाचं नाही, त्यातून काहीतरी नवीन शिकणं महत्त्वाचं आहे. शिकलेली गोष्ट दीर्घकाळ लक्षात राहते आणि ती तुमचं आयुष्य बदलण्यात मदत करते. वाचन आणि रटण्यापेक्षा गोष्टी समजून घ्या. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा अर्थ समजता तेव्हा ती तुमच्या आयुष्यात उपयोगी पडते. आयुष्य चढ उतारांनी भरलेले आहे, परंतु अशा आव्हानात्मक क्षणात आपण खऱ्या अर्थाने काय आहोत हे समजते. आव्हाने पचवून त्यातून सावरण्याची क्षमता म्हणजेच जिद्द ही तुमच्यात निर्माण होऊ शकणारी सर्वात महत्त्वाची गुणवैशिष्ट्ये आहेत. प्रत्येक अडथळ्यावर मात केल्याने तुम्ही आणखी मजबूत आणि अधिक शहाणे होता. शिक्षणाचं खरं उद्दिष्ट यशस्वी होण्यासाठी स्वतःला तयार करणे आहे. फक्त वाचन आणि रटणं महत्त्वाचं नाही, तर त्या गोष्टी जीवनात कशा उपयोगी पडतील हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून एका वेळी एकच काम करा, त्यातून काहीतरी नवीन शिका आणि त्या ज्ञानाचा तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी उपयोग करा. जीवनात प्रगती करण्यासाठी स्वतःला कधीही आराम करू देऊ नका. प्रत्येक दिवस हा तुमच्या जीवनाच्या पुस्तकातील नवीन पान आहे आणि तुम्ही त्याचे लेखक आहात.
अशी कथा लिहा ज्याने तुम्हाला अभिमान वाटेल, इतरांना प्रेरणा मिळेल, समर्पण आणि प्रामाणिकतेचा वारसा मागे सोडेल. स्वतःला ढकलत ठेवा, कारण आपल्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी हीच सर्वात महत्त्वाची सवय आहे.